जयसिंगपूर तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर येथे सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह जयसिंगपूर येथे सह्याद्री फिल्मचा अठरावा वर्धापन दिन व भारत विख्यात कालकथित कलाश्री विलासराव वाईकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त सह्याद्री संविधानिक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळ्याचं मोठ्या उत्साहाने आयोजन. जयसिंगपूर येथील सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह येथे रविवारी तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सह्याद्री संविधानिक राष्ट्रीय पुरस्काराचे आयोजन करण्यात आलं होतं. तर प्रथम सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भारत विख्यात कालकथित कलाश्री विलासराव वाईकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून सर्व मान्यवरांनी विनम्र अभिवादन केले. तर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या चाळीस लोकांचा यावेळी पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक, कृषी, क्रीडा, आरोग्य अशा अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा यावेळी शाल, फेटा, श्रीफळ व मानचिन्ह व गौरवपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सर्जेराव बंडू सोनवडेकर, वनपरिक्षेत्र अधिकारी सांगली हे होते. तर कार्यक्रमाचे उद्घाटक रंजिता नायक, संस्थापक अध्यक्षा, मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट पुणे व माननीय आरिफा मुल्ला, पोलीस उपअधीक्षक C I D Maharashtra police हे होते. तर प्रमुख वक्ते प्राध्यापक तोहिद मुजावर, नामवंत करिअर काउन्सिलर आणि प्रख्यात प्लेसमेंट ऑफिसर हे होते. तर प्रमुख पाहुणे माननीय आकाश श्रीपाल गालिंदे, मोटार वाहन निरीक्षक सांगली, मनोहर तुकाराम पवार, माजी मुख्याध्यापक वळिवडे हायस्कूल वळिवडे, डॉक्टर प्राध्यापक संतोष कदम, अध्यक्ष कास्ट्राईब शिक्षक संघटना सांगली, तसेच ॲडव्होकेट डॉक्टर तुषाल शिवशरण, कायदेशीर सल्लागार, महिला व बालहक्क संरक्षण आयोग महाराष्ट्र राज्य, सत्यवान हाके, पोलीस निरीक्षक जयसिंगपूर. तर पुरस्कार समिती म्हणून माननीय प्रकाश भोकरे अध्यक्ष, वासिम मुळे उपाध्यक्ष, सुमय्या शेख सेक्रेटरी, नितीन बागे कार्याध्यक्ष यांची निवड करण्यात आली आहे. तर या सर्व कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष डॉक्टर सौ मीनाक्षी गणेश वायकर, संचालिका, साई मित्र फाउंडेशन, सह्याद्री फिल्म मुख्य संपादिका, भांडाफोड न्यूज, Hirkani News या होत्या. तर निमंत्रक म्हणून डॉक्टर गणेश विलासराव वाईकर, संस्थापक अध्यक्ष, साई मित्र फाउंडेशन, सह्याद्री फिल्म, Hirkani News, Akhil Bharatiya Mooknayak चित्रपट संघटना, मूकनायक पत्रकार संघ महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा व पंजाब राज्य हे होते. तर या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण सिने अभिनेत्री स्मृती बडदे व ऐश्वर्या बडदे यांच्या नृत्यकला आविष्काराने उपस्थितांची मने जिंकली.
Hirkani न्यूजकरिता प्रकाश भोकरेसह संपादक, Hirkani News.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.